विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला मुंबई उच्च न्यायालय याकरता जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तो आपण आज बघणार आहोत. व्हिडिओमध्ये एकूण पंचवीस प्रश्न असणार आहेत पन्नास गुणांसाठी. अगदी क्वालिटी क्वेश्चन यामध्ये आपण इन्क्लूड केले आहेत. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा, परीक्षेत तुम्हाला नक्की हमखास फायदा होईल. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल? ऑप्शन आहेत कलम एकशे चोवीस, कलम दोनशे चौदा, कलम दोनशे सव्वीस की कलम दोनशे एकतीस. उच्च न्यायालयाची तयारी करत आहात तर असे प्रश्न तुम्ही परीक्षेत नक्की एक्सपेक्ट करू शकता. लक्षात घ्या, पंचवीस प्रश्न आहेत, मॉक सराव करायचा आहे. प्रश्न विचारल्यानंतर थोडा वेळ तुमच्याकडे आहे. व्हिडिओला पॉज करा आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चुकलं तरी हरकत नाही, प्रयत्न करा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, कलम दोनशे चौदा नुसार प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल. यानंतर पुढील प्रश्न, पंचायत समितीमध्ये किती टक्के कोणासाठी पन्नास टक्के जागा राखीव आहेत? अनुसूचित जाती, खुला प्रवर्ग, अनुसूचित जमाती की महिला सदस्य? तर सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर काय असेल? तर पंचायत समितीमध्ये लक्षात घ्या पन्नास टक्के जागा या राखीव महिला सदस्यांकरता असतात आणि तुम्ही नुकतंच आता निवडणुका बघितल्या तर निवडणुकामध्ये देखील पन्नास टक्के जागा या महिलांसाठी राखीव आहेत. यानंतर पुढील प्रश्न, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेला, राष्ट्रपतींना, राज्यपालांना की मुख्य न्यायाधीशांना? तर सांगा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, राष्ट्रपतींना हा अधिकार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, तत्वज्ञानी राणी म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? महाराणी येसुबाई, राजमाता जिजाऊ, महाराणी ताराबाई की अहिल्यादेवी होळकर? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन चार, अहिल्यादेवी होळकर. पुढील प्रश्न, दिल्ली या केंद्रशासित प्रदेशासाठी स्वतंत्र उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पन्नासला, एकोणीसशे साठला, एकोणीसशे सहासष्टला की एकोणीसशे बहात्तर साली? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, मागील परीक्षेत जे विचारलेले प्रश्न आहेत ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केले आहेत. डेली बेसिसवर आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो यूट्यूबच्या माध्यमातून देखील तुमची चांगली तयारी होईल. तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशासाठी स्वतंत्र उच्च न्यायालयाची स्थापना ही ऑप्शन तीन एकोणीसशे सहासष्ट साली झाली. यानंतर पुढील प्रश्न, ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी शासनाने नेमलेला व्यक्ती म्हणजे कोण? ग्रामसेवक, सरपंच, गटविकास अधिकारी की मंडळ अधिकारी? आता या ठिकाणी ग्रामपंचायत दिलंय, ग्रामपंचायतीचं दैनंदिन कामकाज या ठिकाणी बघायचंय. तर लक्षात घ्या, सरपंच हा कोण असतो?
तर लोकांनी निवडणूक निवडून दिलेला सदस्य असतो, म्हणजे तो शासनाने नेमलेला आहे का? नाही, तर लोकांनी त्याला नेमणूक केली. गट विकास अधिकारी हा कोण असतो? पंचायत समितीचा प्रमुख असतो, बरोबर. त्यामुळे तो ग्रामपंचायतीचा दैनंदिन कामकाज बघेल का? नाही. त्यानंतर मंडळ अधिकारी जो असतो, तलाठी, तलाट्यांचा जो सर्कलचा प्रमुख जो असतो त्याला मंडळ अधिकारी म्हटलं जातं, त्यामुळे तो देखील उत्तर असणार आहे का? नाही. तर याचं योग्य उत्तर काय असेल तर ऑप्शन क्रमांक एक, ग्रामसेवक, जो ग्रामपंचायतीचा शासकीय प्रमुख असतो, प्रशासकीय प्रमुख जो असतो तो दैनंदिन कामकाज पाहण्याकरता विद्यार्थी मित्रांनो शासनाने नेमलेला व्यक्ती आहे. पुढील प्रश्न, पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ खालीलपैकी कोणता किल्ला स्थित आहे? राजगड, सज्जनगड, शिवनेरी की प्रतापगड? तर पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ कोणता किल्ला स्थित आहे? तर लक्षात घ्या, आपण महाराष्ट्र भूमीत जन्मलो आहोत तर किल्ल्यांबद्दल माहिती असलीच पाहिजे. आणि बऱ्याचदा काय होतं की परीक्षेत तुम्हाला किल्ल्यावर प्रश्न विचारला जातो. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन तीन, शिवनेरी. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोणते आहे? तेलंगणा उच्च न्यायालय, आंध्र प्रदेश उच्च न्यायालय, मणिपूर उच्च न्यायालय की मेघालय उच्च न्यायालय? तर भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोणतं आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, आंध्र प्रदेश उच्च न्यायालय. यानंतर पुढील प्रश्न, भारताच्या मुख्य भूमीपासून श्रीलंका हा देश कोणत्या सामुद्रधुनी वेगळा झाला आहे? ऑप्शन आहे कुकची सामुद्रधुनी, पाल्कची सामुद्रधुनी, मलक्काची सामुद्रधुनी की यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पाल्कची सामुद्रधुनी. यानंतर पुढील प्रश्न, अकबराचे चरित्र अकबरनामा हे खालीलपैकी कोणत्या भाषेत लिहिले गेले आहे? हिंदी, संस्कृत, उर्दू की फारसी? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, फारसी भाषेत लिहिलं गेलं आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती खालीलपैकी कोण होत्या? प्रतिभा पाटील, द्रौपदी मुर्मू, सरोजिनी नायडू की विजयालक्ष्मी पंडित? तर प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, प्रतिभा पाटील. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण मुंबई उच्च न्यायालयाची तयारी करू इच्छित असाल आणि मुंबई शिपाई, हमाल आणि चालक याकरता मटेरियल हवं असेल तर आपल्याकडे पंधरा हजार प्लस प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. प्राईस आहे दोनशे नव्याण्णव. या ठिकाणी ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट सध्या चालू आहे. जर तुम्ही कुपन कोड यूज केला ट्वेंटी पर्सेंट तर तुम्हाला साठ रुपये डिस्काउंट, दोनशे चाळीस रुपयामध्ये मटेरियल भेटेल. याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करा. दोनशे चाळीस रुपयामध्ये हे संपूर्ण मटेरियल तुम्हाला मिळत आहे, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, full and test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड हे सर्व यामध्ये तुम्हाला भेटत आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. जर कोणाला फक्त चालू घडामोडीचं मटेरियल हवं असेल तर जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचे वन लाईनर एकूण चौदाशे प्लस प्रश्न आहेत. प्राइस आहे नव्याण्णव रुपये. तुम्ही याचे प्रिंट काढू शकता. एकूण एकशे त्रेसष्ट पेजेस आहेत. परचेस करायचं असेल तर हा क्यू आर कोड स्कॅन करा, नव्याण्णव रुपये सेंड करा आणि याच क्रमांकाला व्हॉट्सअप करून द्या. तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो पी डी एफ फाईल provide केली जाईल. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून ओळखत असत? जंजिरा, कर्नाळा, रायगड की लिंगाणा? तर खालीलपैकी कोणत्या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून ओळखत असत? राईट आन्सर आहे ऑप्शन तीन रायगड. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात पहिले आधार कार्ड जारी करण्यात आले होते? गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश की मध्य प्रदेश? तर सांगायचं आहे कोणत्या राज्यात पहिले आधार कार्ड जारी करण्यात आले होते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र. आणि महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तुमच्यासाठी होमवर्क आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण? खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, नौटंकी हे पारंपरिक लोकनृत्य कोणत्या राज्यात प्रचलित आहे? महाराष्ट्र, केरळ, राजस्थान की उत्तर प्रदेश? तर याचं योग्य उत्तर काय असेल? राईट आन्सर आहे ऑप्शन चार उत्तर प्रदेश या ठिकाणचं नौटंकी हे पारंपरिक लोकनृत्य प्रचलित आहे. पुढील प्रश्न, आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर योगी आदित्यनाथ. पुढील प्रश्न, महात्मा गांधी यांनी सत्याग्रह प्रथम कोणत्या ठिकाणी सुरू केला होता? दिल्ली, चंपारण्य, कलकत्ता की बडोदा? तर महात्मा गांधी यांनी सत्याग्रह प्रथम विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन दोन चंपारण्य या ठिकाणी सुरू केला होता. पुढील प्रश्न, सध्या भारतात एकूण किती उच्च न्यायालय आहेत? चोवीस आहेत, पंचवीस आहेत, सव्वीस आहे की एकवीस आहेत? आणि मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला होता की मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले न्यायाधीश कोण? जर तो व्हिडिओ बघितला असेल तर प्रश्नाचं उत्तर कमेंट करा आणि जर तुम्ही व्हिडिओ नसेल बघितला तर तो मागील जो व्हिडिओ आहे तो आवर्जून बघून घ्या. तर सध्या भारतात विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक दोन पंचवीस उच्च न्यायालय आहेत. यानंतर पुढील प्रश्न, लोकशाही हे लोकांचे सरकार लोकांद्वारे लोकांसाठी अशी कोणी परिभाषित केली होती? Mahatma Gandhi, Abraham Lincoln, Ronald Reagan की लोकमान्य टिळक? तर लोकशाही ही लोकांचे सरकार लोकांद्वारे आणि लोकांसाठी अशी विद्यार्थी मित्रांनो परिभाषित कोणी केली होती? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन अब्राहम लिंकन. यानंतर पुढील प्रश्न, नुकतेच बातम्यांमध्ये झळकलेल्या राखीगडी ह्या गावामध्ये हडप्पा संस्कृतीचे अवशेष आढळून आले. हे गाव खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणा की गुजरात? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन हरियाणा. पुढील प्रश्न, भारतामध्ये एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? पन्नास, पंचावन्न, अठ्ठावन्न की साठ? इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर भारतात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? योग्य उत्तर आहे अठ्ठावन्न. पुढील प्रश्न, भारतामधील कोणत्या राज्यामध्ये सर्वात मोठे खारे पाणथळ प्रदेश आहे? गुजरात, हरियाणा, मध्य प्रदेश की राजस्थान? तर भारतामधील कोणत्या राज्यामध्ये सर्वात मोठे खारे पाणथळ प्रदेश आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राजस्थान. पुढील प्रश्न, ताम्हिणी टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे, नांदेड, जळगाव की पालघर? तर ताम्हिणी टेकड्या ह्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर योग्य उत्तर आहे पुणे जिल्हा. पुढील प्रश्न, शुक्राचार्य डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली, गडचिरोली, अमरावती की भंडारा? सांगायचं आहे शुक्राचार्य डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सांगली. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी शोक व गिलगिट कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? महानदी, कावेरी नदी, नर्मदा नदी की सिंधू नदी? तर शोक व गिलगिट ह्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर ऑप्शन डी सिंधू नदी. यानंतर पुढील प्रश्न, कोयना धरणातील जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? जसं आपण जायकवाडी धरणाला बघितलं होतं नाथसागर या नावाने ओळखलं जातं, तर कोयना धरणातील जे जलाशय आहे त्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? योग्य उत्तर आहे शिवसागर. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, खाली thank you comment करा. ही छोटी ॲक्टिव्हिटी आहे परंतु ज्याने आम्हाला मोटिवेशन भेटत असतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे, ते एक लाईक आणि खाली thank you comment करा आणि शक्य असेल तर हाईप बटनावर क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा व्हिडिओ इतरांपर्यंत आवर्जून पोहोचवेल. पुढील प्रश्न, एकोणीसशे बासष्ट साली जेव्हा चीनने भारतावर आक्रमण केले तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? जवाहरलाल नेहरू, पी सीतारामय्या, कृष्णा मेनन की अरुण मेहता? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी कृष्णा मेनन.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, हे जे आपलं मुंबई उच्च न्यायालयाचं जे मटेरियल आहे ते तुम्ही आवर्जून विद्यार्थी मित्रांनो परचेस करायचे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड करताना फक्त मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकायचा आहे तुम्हाला. ॲप डाउनलोड करा. ऑनलाईन टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी देता येतील. सुरुवातीला पी डी एफमधून अभ्यास करून घ्यायचा, त्यानंतर ऑनलाईन टेस्ट घ्या, सॉल्व करायच्या, जेणेकरून परिपूर्ण अभ्यास तुमचा होऊन जाईल. आणि जे चालू घडामोडीचं मटेरियल मी तुम्हाला सांगितलं आहे ते ऑलरेडी यामध्ये इन्क्लूड आहे, त्यामुळे वेगळं काय करायची या ठिकाणी तुम्हाला आवश्यकता असणार नाही. तर व्हिडिओला विद्यार्थी मित्रांनो लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला मागील वर्षभरातील महत्त्वाच्या चालू घडामोडी बघायच्या असेल तर खाली व्हिडिओ दिला आहे आपण, तो व्हिडिओ देखील आवर्जून बघून घ्या. मागील वर्षाच्या चालू घडामोडी ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्या तुमच्या कव्हर होऊन जातील. Thank you.